नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
ट्रॅक्टर ट्रॉलीला कारने मागून जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात कारमधील तिघे गंभीर. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर ऊस भरून जाणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला कारने मागून जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात कारमधील तिघे गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली. कार चालक अनवर पठाण वयवर्ष बेचाळीस, गजानन कट्टी वयवर्ष पंचावन्न व त्यांच्या पत्नी सुरेखा कट्टी वयवर्ष पन्नास राहणार इचलकरंजी अशी जखमींची नावे असून त्यांच्यावर कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ट्रॅक्टर चालक सुरेश कांबळे राहणार शेटीहळी, तालुका हुक्केरी हा निपाणीच्या दिशेने येत होता. त्याची ट्रॅक्टर ट्रॉली शहराबाहेरील महात्मा गांधी रुग्णालयाजवळील भुयारी मार्गावर आली असता गोवा येथून इचलकरंजीकडे जाणाऱ्या कारमधील चालक अनवर पठाण याचा ताबा सुटल्याने हा अपघात घडला. अपघाताची माहिती मिळताच रुग्णवाहिकेतून वैद्याधिकारी गुरुलिंगप्पा यांनी पोलिसांसह सस्ते देखभाल भरारी पथकाला पाचारण केले. घटनास्थळी सस्ते देखभाल अवताडे कंपनीच्या भरारी पथकाचे निरीक्षक अक्षय सारापुरे, P S I B S Talwar व शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक उमादेवी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. घटनेची नोंद शहर पोलीस ठाण्यात झाली आहे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.